तुम्ही सध्या सोशल मीडियावरती या अंध मुलीला नक्कीच बघितलं असेल. या आदिवासी भागातील 15 वर्ष मुलीने भारतीय अंध महिला संघाला T20 World Cup जिंकण्यात सिंहाचा वाटा उचलला. पण जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा ती अंध असल्याचं समजलं, तेव्हा तिच्याच वडिलांना ती मरून जावी असं वाटत होतं. पण त्याच मुलीने वर्ल्ड कप जिंकून वडिलांना हरवलं. पण भारताला वर्ल्ड कप जिंकून देणारी करुणा कुमारी आहे तरी कोण? तिची संपूर्ण स्टोरी आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तिचा जन्म आंध्र प्रदेशच्या अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यातल्या डोंगरात वसलेल्या वानाटलमिदी या आदिवासी एका लहान गावात सर्वसामान्य कुटुंबात झाला. तिला एक भाऊ आणि 2 बहिणी आहे. जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हापासून तिला दिसत नव्हती. ती फक्त स्पर्श करण्याचा प्रयत्न करायची. जेव्हा तिच्या आईवडिलांना ती अंध असल्याची शंका आली तेव्हा तिला एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तिचे कितीही ऑपरेशन केले पण तिला दिसणार नाही. तरीही त्यांनी हार न मानता अनेक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं, पण त्याचा काही उपयोग झालाच नाही. शेवटी त्यांनी हार मानली आणि प्रयत्न सोडून दिले. शेवटी ती अंध म्हणूनच आपलं जीवन जगू लागली. त्यानंतर करुणा कुमारीला गावाजवळच्या पडेरू या छोट्या शहरात शाळेत घातलं आणि तिथेच ती शिकू लागली. शिकत असताना तिला घरी टीव्हीवरती cricket ऐकायला खूप आवडायचा. ती बॉलच्या आवाजावरती घरी एका बॉलवरती आपल्या भावंडांसोबत खेळत असे. पुढे ती आवाज ऐकूनच cricket शिकली. पुढे तिने क्रिकेटपटू होण्याचं स्वप्न पाहू लागली. पण ती अंध आहे, ती कशी cricket खेळणार अशी चिंता तिच्या आईवडिलांना होती. पण त्यांनी तिचे स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय मनाशी बाळगलं. पुढे तिने गावाजवळच्या शहरात 7वीपर्यंत कसंबसं शिक्षण घेतलं, कारण ती शिकत असताना तिच्या डोळ्यांना असह्य वेदना होत होत्या, पण ती त्या वेदना सहन करत शिक्षण घेत होती. त्यानंतर तिला विशाखापट्टणममधील अंध मुलींच्या सरकारी आश्रमशाळेत दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर ती तिथेच पुढील शिक्षण पूर्ण करू लागली. त्या शाळेतही तिचे cricket खेळायचे वेड काही गेलं नाही. पुढे ती शाळेतील आणि स्थानिक स्तरावरील cricket स्पर्धामध्ये भाग घ्यायला लागली. ती 9वीमध्ये शिकत असताना तिने तिथे cricket स्पर्धामध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे तिला आंध्र प्रदेशातील जिल्हा संघात स्थान मिळालं. तिने जिल्हा संघात चांगली कामगिरी केल्यानंतर ती राज्य निवड स्पर्धेसाठी पात्र ठरली. पुढे ती 10वी शिकत असताना तिला राज्यस्तरावरील cricket स्पर्धामधील उत्कृष्ट कामगिरीमुळे तिने राष्ट्रीय स्तरावरील अंध cricket निवड समितीचे लक्ष वेधले आणि अखेरीस तिची भारतीय अंध महिला T20 World Cup संघात निवड झाली. आणि याच T20 World कपच्या फायनलमध्ये करुणा कुमारी या 15 वर्षीय मुलीने भारतीय अंध महिला संघाला T20 World Cup जिंकण्यास सिंहाचा वाटा उचलला. भारतीय संघाला T20 World कपच्या फायनलमध्ये तिने नेपाळ विरुद्ध 42 धावा करून भारतीय संघाला भारतातील पहिला विश्वचषक विजयी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. एका छोट्या गावातील एका अंध मुलीने परिस्थिती कितीही कठीण असली तरी प्रामाणिक मेहनत, पाठबळ आणि ध्येय असल्यास कोणतंही स्वप्न सत्यात उतरता येऊ शकतं हे तिने दाखवून दिलं. तुम्हाला या 15 वर्ष करुणा कुमारीची स्टोरी कशी वाटली, तसेच याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा.